तमाशा कलावंतांचे आधारस्तंभ madhukar nerale वय वर्ष त्र्याऐंशी यांच्यावर सोमवारी रात्री उशिरा मुंबईतील भोईवाडा स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आलेत. नेराळे यांचे अल्पशा आजाराने मुंबईतील लालबाग येथे सोमवारी दुपारी निधन झाले होते. नेराळे यांचे मूळ गाव जुन्नर तालुक्यातील ओतूर आहे. madhukar nerale यांचा जन्म नऊ जून एकोणीसशे त्रेचाळीस रोजी जुन्नर येथे झाला होता. मूळचे ओतूर येथील हे कर्डिले कुटुंब खूप अगोदर जुन्नरला राहायला गेले होते. त्यांच्या आजोबांचे कर्जतजवळच्या नेरळ येथे तेलाचा व्यवसायानिमित्त दीर्घकाळ वास्तव्य असल्याने पुढे त्यांना नेराळे असे नाव पडले. अंत्यसंस्कार प्रसंगी मुंबई विद्यापीठाचे लोककला अकादमी विभाग प्रमुख डॉक्टर गणेश चंदनशिवे, लावणी सम्राज्ञी मेघा घाडगे, कॉम्रेड प्रकाश रेड्डी, आमदार अजय चौधरी, शाहीर सुरेशकुमार वैराळकर, शाहीर खामकर, पांडुरंग घोटकर, स्तंभलेखक संजय नलावडे, डॉक्टर श्यामल गरुड, लोककला अभ्यासक नवी पिढीतील शाहीर यशवंत जाधव, शाहीर प्रसाद विभुते, शाहीर निशांत शेख, यमुनाबाई वायकर यांच्या परिवारातील काही मंडळी नेराळे यांना अखेरचा निरोप देण्यासाठी उपस्थित होते.
तमाशासृष्टीच्या सुवर्णकाळाचा एक महत्त्वाचा साक्षीदार असलेले आणि तमाशाच्या तमाशाचा चालता बोलता इतिहास म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे आदरणीय madhukar शेठ nerale यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी आज दुपारी कळली आणि अतिशय दुःख झालं. खरं तर अतिशय लहान वयात तमाशासृष्टीशी madhukar शेठ nerale यांचा संबंध आला. मूळचं जुन्नरकर असलेलं हे कुटुंब मूळगाव ओतूरचे कर्डिले, परंतु अनेक पिढ्या अगोदर जुन्नर येथे स्थायिक झालं आणि वडिलांचा तेलाचा व्यवसाय असल्यामुळे पुढे माथेरानजवळील नेरळ येथे वास्तव्यास असलेले हे कुटुंब पुढे नेराळे म्हणून आडनावाने प्रसिद्ध झालं. मुंबईच्या लालबाग विभागात त्यांच्या वडिलांनी एकोणीसशे एकोणपन्नास साली हनुमान थिएटरची स्थापना केली आणि मधुकरने शास्त्रीय संगीतामध्ये विशारद व्हावं अशी वडिलांची इच्छा असल्यानं त्यांना शास्त्रीय संगीताचे धडे लहान वयामध्ये मधुकर शेठ गिरवत होते. परंतु एकोणीसशे अठ्ठावन्न साली आकस्मिकपणे वडिलांचं निधन झालं आणि पन्नास साठ कलावंतांच्या कुटुंबांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला. त्यावेळी आपल्या शास्त्रीय संगीताच्या शिक्षणाला पूर्णविराम देऊन मधुशेठने हनुमान थिएटरची जबाबदारी समर्थपणे सांभाळली. नटवर्य माधवराव नगरकर तुकाराम खेडकर, पांडुरंग मुळे, संगीतरत्न दत्ता महाडिक पुणेकर अशा दिग्गजांच्या अंगाखांद्यावर खेळलेला लहानपणातील मधुकर पुढे हनुमान थिएटरचा तारणहार बनला, अनेक कलावंतांच्या कुटुंबाचा आधारवड बनला आणि हनुमान थिएटर नावारूपाला आलं. तमाशा कलेसाठी हनुमान थिएटर एक मोठं केंद्र बनलं, तमाशा कलावंतांचा आधारवड ब बनलं. या ठिकाणी अनेक नवी क नवीन समीकरणं तमाशा सृष्टीसाठी अस्तित्वात आली. जसराज थिएटरच्या माध्यमातून मधुशेटने निर्मिती केलेली गाढवाचं लग्न, दादू इंदुरीकर यांना घेऊन गाढवाचं लग्न हा प्रयोग त्याने अतिशय यशस्वी, महाराष्ट्रभर यशस्वी झाला. असं हे बहुआयामी चतुरस्र व्यक्तिमत्व नावारूपाला आलं. आज मधुकर शेठ नेराळे यांचं दुःखद निधन झाल्याची बातमी आली आणि खऱ्या अर्थाने आमच्यासाठी अतिशय आदरणीय असलेलं हे व्यक्तिमत्व, चालता बोलता इतिहास तमाशा सृष्टीचा असलेलं हे व्यक्तिमत्व काळाच्या पडद्याआड गेलं. मला वाटतं त्यांच्या जाण्यानं तमाशा सृष्टीची अपरिमित अशी हानी झालेली आहे. कधी भरून न येणारं हे नुकसान आहे. मी माझ्या कुटुंबियांच्या वतीने, सर्व तमाशा कलावंतांच्या, तमाशा रसिकांच्या वतीने आदरणीय मधुकर शेठ नेराळे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
म्हणजे आता परत पूर्ण बोलायचं. हो सर, बोला. महाराष्ट्राच्या लोकपरंपरेतील, तमाशा परंपरेतील, शाहिरी परंपरेतील एक मानाचं पान म्हणजे मधुकर शेठ नेराळे. आज त्यांना त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी आपला श्वास सोडलेला आहे. या परंपरेमध्ये मधुकर शेठने अनेक नाटकांच्या निर्मिती केल्या, वगनाट्यांच्या निर्मिती केल्या. न्यू हनुमान थिएटरसारखं एक म्हणजे कामगारांसाठी मनोरंजनाचं ठिकाण लालबागसारख्या ठिकाणी त्यांनी निर्माण केलं आणि त्यामधून लोकांना त्यांनी लावणी परंपरा कशी असते ही पांढरपेशा समाजाला सांगितली. मधुकर शेठ आमच्यातून निघून गेले. ही खूप मोठी पोकळी तमाशा परंपरेत आणि लोकपरंपरेमध्ये निर्माण झालेली आहे. ही पोकळी त्यांच्या जाण्याने कधीही भरून निघणार नाही. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो असं मी भगवंताचरणी प्रार्थना.
महाराष्ट्रातल्या जवळजवळ सर्व तमाशा कलावंतांचे आधारवड म्हणता येईल आणि महाराष्ट्रातल्या तमाम लोककलावंतांचे एक मार्गदर्शक, एक पालकाच्या भूमिकेत असलेले आणि मला स्वतःला माझ्या वडिलांच्या स्थानी असलेले लोककला महर्षी मधुकर शेठ नेराळे यांचं आज दुःखद निधन झालेलं आहे.
त्यांची कलावंतांच्या प्रती, कले कलेच्या क्षेत्राच्या प्रतीची त्यांची तळमळ आणि त्यांचे त्या बाबतीतले सर्व प्रयत्न हे अगदी म्हणजे दु आयुष्यामध्ये दुसरं त्यांनी स्वतःचं काही ध्येयच ठेवलं नव्हतं. माझा कलावंत हा अभिमानाने जगला पाहिजे, स्वाभिमानाने जगला पाहिजे, आर्थिकदृष्ट्या बळकट झाला पाहिजे, यासाठी त्यांनी सगळं आपलं उभं आयुष्य वेचलं. फार मोठी हानी झालेली आहे. मी माझ्या सर्व परिवाराच्या वतीने, आमच्या गझलरंग परिवाराच्या वतीने, महाराष्ट्रातील तमाम रसिकांच्या वतीने त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो.